अष्टभुजांबिका आली दारात, अष्टभुजांबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजांबिका आली दारात, अष्टभुजांबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. सर्व पूजेची केली तयारी, यावे यावे ग माय सुंदरी, यावे यावे ग माय सुंदरी. सर्व पूजेची केली तयारी, यावे यावे ग माय सुंदरी, यावे यावे ग माय सुंदरी. सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, अष्टभुजांबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अंबा नेसली लाल पैठणी, नाकामध्ये गनत मोरणी. अंबा नेसली लाल पैठणी, नाकामध्ये गनथ मोरणी, नाकामध्ये गनथ मोरणी. गीत तुझे गाते मी मधुर स्वरात, गीत तुझे गाते मी मधुर स्वरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजांबिका आली दारात, अष्टभुजांबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. निघे छबिना मोरावरी, संगे शिपाई आराधिये, संगे शिपाई आराधिये. निघे छबिना मोरावरी, संगे शिपाई आराधिये, संगे शिपाई आराधिये. संबळ वाजे झांज वाजे वाजे तालात, संबळ वाजे झांज वाजे वाजे तालात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात.
अष्टभुजांबिका आली दारात, अष्टभुजांबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. नवरात्रीचा थाट हा मोठा, भक्तीने भरल्या चारही वाटा, भक्तीने भरल्या चारही वाटा. नवरात्रीचा थाट हा मोठा, भक्तीने भरल्या चारही वाटा, भक्तीने भरल्या चारही वाटा. दैत्याला मारून तू हसली जोरात, दैत्याला मारून तू हसली जोरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजांबिका आली दारात, अष्टभुजांबिका आली दारात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात.